नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार, दिवाळी आधी इतका वाढणार डीए, समोर आली लेटेस्ट अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सातवा वेतन आयोग अंतर्गत पात्र असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी खास ठरणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे महागाई भत्ता. खरे तर महागाई भत्ता वर्षातून दोनदा सुधारित होतो, पण तरीही महागाई भत्ता वाढीची कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार चर्चा पाहायला मिळते. दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित होतो. जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता साधारणतः मार्च महिन्यात वाढवला जातो आणि जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता हा दिवाळीच्या आधी वाढवला जातो. केंद्रातील सरकारने मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवला. आता केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता दिला जातो. केंद्रातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जातो. महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील नुकताच वाढवण्यात आला आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% इतका झाला असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. अशातच आता पुन्हा एकदा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार असून याची आकडेवारी सुद्धा समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना All India CPI IW Central इंडेक्सच्या आधारावर महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जातो. म्हणजेच जुलै महिन्यापासूनचा जो महागाई भत्ता वाढेल तो जानेवारी ते जून महिन्यापर्यंतच्या सीपीआयच्या आकडेवारीनुसार ठरणार आहे. सीपीआयची आकडेवारी केंद्रीय कामगार विभाग मार्फत जाहीर केली जात असते. दरम्यान जानेवारी ते जून 2025 या कालावधीमधील ही आकडेवारी नुकतीच समोर आलेली आहे. जून महिन्याचे आकडे नुकतेच जाहीर करण्यात आले असून या आकडेवारीनुसार जुलै महिन्यापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55 टक्क्यावरून थेट 59 टक्क्यावर जाईल. आतापर्यंत मीडिया रिपोर्ट्समध्ये यावेळी महागाई भत्ता 3 टक्क्यांनीच वाढेल असे म्हटले जात होते, पण आता या ठिकाणी काही ठिकाणी महागाई भत्ता 59% होऊ शकतो असा अंदाज दिला जात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या संदर्भातील शासन निर्णय हा दिवाळीच्या आधीच जारी होणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.